जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्याशी असभ्य वर्तन करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करा. जालन्यातील शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्याशी असभ्य वर्तन करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करा, अशी मागणी जालन्यातील शेतकऱ्यांनी केली. जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडे यांना निवेदन देण्यासाठी आलेल्या शेतकऱ्याला एका पोलीस अधिकाऱ्याने ढकलून जमिनीवर पाडलं आणि नंतर त्याची कॉलर धरून त्या शेतकऱ्याला पोलीस अधिकाऱ्याने बाजूला ओढत नेलं होतं. या घटनेनंतर जालन्यात आज शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केलं. यावेळी शेतकऱ्याशी गैरवर्तन करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान जोपर्यंत शेतकऱ्याला धक्काबुक्की करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की 2 दिवसापूर्वी पालकमंत्री यांच्या डीपीडीसी बैठकी अंतर्गत शेतकऱ्यांच्या निवेदनासाठी आणि प्रश्न घेऊन आलेल्या शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना वेळ न देता उलट त्यांना गचांड्या देऊन बाहेर काढण्यात आले आणि या गचांड्या देऊन बाहेर काढण्यात आलेल्या पोलीस प्रशासन जबाबदार आहे असं आमचं ठाम म्हणणं आहे. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी ज्यांनी या शेतकरी बांधवाची गचांडी धरली त्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी या संबंधी आम्ही कलेक्टर साहेबांना आज बोललेलो आहोत आणि तसं निवेदनही दिलेलं आहे आणि SP साहेबांनाही आम्ही तशा पद्धतीचं निवेदन देणार आहोत. आमचं सर्वसामान्य एवढंच म्हणणं आहे की सर्वसामान्य शेतकऱ्यांना पालकमंत्री 3-3 महिन्यातून येत असतील तर त्यांच्या प्रश्नासाठी पालकमंत्र्यांनी वेळ दिला पाहिजे. जिल्हा नियोजन मंडळाची बैठक असताना तुम्हाला सर्वसामान्याचं प्रश्न जाणून घेण्याचं नियोजनच नाही आणि नियोजन मंडळाची बैठक आहे असं कसं म्हणता येईल? मग सर्वसामान्य शेतकऱ्याचे प्रश्न ऐकणार कधी तुम्ही? हा वेळ देणार कधी? हा पालकमंत्र्यांना देखील आमचा प्रश्न आहे. मी ज्ञानेश्वर उडान, युवा शेतकरी संघर्ष समिती. पुढची दिशा अशी आहे की अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांना पालकमंत्र्याकडून सर्वसामान्य माणसाला अशी वागणूक मिळत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही चळवळीतले, शेतकरी चळवळीतले कार्यकर्ते, प्रशासन आणि पोलीस प्रशासन असो किंवा राज्य सरकार असो, पालकमंत्री असो, या सर्वांच्या विरोधात तीव्र आणि उग्र आंदोलन करणार आहोत. सध्या आम्ही संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर जे कलेक्टर ऑफिस ज्या पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात येतं त्या ठिकाणी NC दाखल करणार आहोत.